मिनिट झाली आहेत राष्ट्रीय मराठी बातमीपत्र आकाशवाणी पूजा दीक्षित आपल्याला बातम्या देत आहे ठळक बातम्या हवामान बदलामुळे निर्माण होणाऱ्या आव्हानांचा सामना करण्यासाठी समग्र दृष्टिकोन हवा पंतप्रधानांचं मत पॅरिस करारातून बाहेर पडल्यानंतर अमेरिकेनं इतर देशांपेक्षा सर्वात कमी प्रदूषण केल्याचा डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा काँग्रेस नेत्यांमधील पंचतारांकित संस्कृतीमुळे अलिकडील निवडणुकींमध्ये पक्षाचा पराभव झाल्याचा गुलाम नबी आझाद यांचा आरोप आणि एटीपी टेनिस स्पर्धेत रशियाचा डॅनिल मेदवेदेव अजिंक्य आता सविस्तर बातम्या हवामान बदलामुळे निर्माण होणाऱ्या आव्हानांना आणि संकटांना एकत्रितपणे आणि समग्र दृष्टिकोन ठेवून सामोरं जाणं आवश्यक आहे असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल केलं जी देशांच्या प्रमुखांशी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संवाद साधताना ते बोलत होते कोरोनाची जागतिक साथ तसंच त्यामुळे उद्भवणाऱ्या आर्थिक आव्हानांना तोंड देताना पर्यावरण संरक्षणाचा विषय दुर्लक्षून चालणार नाही असं म्हणाले भारत सरकार नेहमीच कार्बन उत्सर्जन कमी करणं आणि पर्यावरण संतुलित राहण्यासंदर्भातील पद्धतींचा पारंपरिक वापर करण्यावर भर देत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं एलईडी दिव्यांच्या वापरामुळे दरवर्षी अडतीस दशलक्ष टन एवढं कमी कार्बन उत्सर्जन होत आहे जागतिक स्तरावरील सर्वात मोठी स्वच्छ ऊर्जा मोहीम अर्थात उज्ज्वला योजनेअंतर्गत ऐंशी दशलक्ष घरांना गॅस जोडणी देण्यात आली असल्याचंही पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं दोन हजार बावीस पर्यंत एकशे पंचाहत्तर गिगावॅट एवढ्या नवकरणीय ऊर्जेचा वापर केला जाईल तस दोन हजार तीस पर्यंत चारशे पन्नास गिगावॅट नवीकरणीय ऊर्जेचा वापर वाढवला जाईल असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला पॅरिस करार हा अमेरिकेची अर्थव्यवस्था मारण्यासाठी तयार केला होता असा आरोप अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केला आहे जी वीस शिखर परिषदेत दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून काल बोलताना त्यांनी हा आरोप केला अमेरिकन कामगारांच्या सुरक्षिततेसाठी पॅरिस हवामान विषयक करारातून माघार घेण्याचा आपण निर्णय घेतला आणि जगातील सर्वात प्रदूषणकारी आणि पर्यावरणाचा ऱ्हास करणाऱ्या देशांना अब्जावधी डॉलर्स पाठवले असं ट्रम्प यावेळी म्हणाले पॅरिस करारातून माघार घेतल्यापासून जगातील अन्य कोणत्याही देशापेक्षा कार्बन उत्सर्जन कमी केला असल्याचा दावा त्यांनी केला भारतीय उपचार पद्धती संदर्भातील परिषदेनं अर्थात सीसीआयएमएनं आयुर्वेद सिद्ध सोवा रिक्पा आणि युनानी उपचार पद्धतीच्या पदव्युत्तर शिक्षणा शिक्षणासंबंधी काही नियमांच्या सुधारित तरतुदींसंदर्भात अधिसूचना जारी केली आहे यामध्ये शल्य आणि शालक्य याबाबत अधिक स्पष्टता असून त्याची नव्यानं व्याख्याही जोडण्यात आली आहे अठ्ठावन्न प्रकारच्या शल्य प्रक्रियांचं पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करणाऱ्यांना व्यवहारिकदृष्ट्या प्रशिक्षित केलं जाणं आवश्यक आहे जेणेकरून त्यांची पदव्युत्तर पदवी पूर्ण झाल्यानंतर ते स्वतंत्रपणे काम करण्यास सक्षम होतील असं या अधिसूचनेत नमूद करण्यात आलं आहे शल्य आणि शालक्य हे आयुर्वेद महाविद्यालयातील दोन विभाग आहेत याबाबत आधुनिक परिभाषेच्या शास्त्रातील संज्ञांसंदर्भात कुठल्याही तक्रारीबद्दल माहिती नसल्याचं मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे काँग्रेस नेत्यांमधील पंचतारांकित संस्कृतीमुळे अलीकडील पक्षाचा पराभव झाल्याचा आरोप काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गुलाम नबी आझाद यांनी केला आहे काँग्रस्त नेत्यांची तृणमूल स्तरावर लोकांसोबतची नाळ तुटलेली असल्याचं आझाद यांनी एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं ही पंचतारांकित संस्कृती सोडून दिल्याखेरीज काँग्रेसला निवडणुका जिंकता येणार नाहीत असं सांगून ते म्हणाले की काँग्रेस पक्ष गेल्या बहात्तर वर्षात सर्वात खालच्या पातळीवर पोचला असून गेल्या दोन कालावधीत विरोधी पक्षनेते पदही पक्षाकडे नाही पक्ष नेतृत्वामध्ये अमूलाग्र बदल करण्याच्या मागणीसाठी आझाद यांच्यासह पक्षाच्या तेवीस नेत्यांनी यावर्षी ऑगस्टमध्ये पक्षाध्यक्षांना पत्र दिलं होतं बिहार विधानसभेच्या पाच दिवसांच्या अधिवेशनाला आज सुरुवात होत आहे बिहार विधानसभा निवडणुकांनंतर होणारं हे पहिलंच अधिवेशन आहे कोरोना रोगाच्या पार्श्वभूमीवर विधान परिषदेचे सदस्य आणि सचिवांच्या कोविड एकोणीस चाचण्या करण्यात आल्या असून विधानभवनाचा परिसर निर्जंतुक करून घेण्यात आला आहे तसंच सर्वांना मास्क वापरणं बंधनकारक आहे असं विधानसभेचे सचिव आर के सिंह यांनी सांगितलं निवडून आलेले सर्व दोनशे त्रेचाळीस उमेदवार पहिल्या दोन दिवसात हंगामी अध्यक्ष जितनराम मांझी यांच्याकडून शपथ घेतील पंचवीस नोव्हेंबरला नवीन विधानसभा अध्यक्षांची निवड करण्यात येईल राज्यपाल फागू चौहान राज्य विधिमंडळाच्या संयुक्त बैठकीला संबोधित करतील नवीन विधानसभेत एनडीएला एकशे पंचवीस जागा मिळाल्या आहेत एका अपक्ष उमेदवारानं सत्ताधारी युतीला पाठिंबा दर्शवला आहे हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन आर ऍपवर देखील ऐकू शकता ताज्या अपडेट्ससाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल आय आर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडिओ या आमच्या युट्यूब चॅनेलवर सध्या परिस्थितीत इराकमधून सैन्य काढून घेणं वॉशिंग्टनसाठी धोकादायक ठरू शकतं असं फ्रेंच परराष्ट्रमंत्री जॉ यव लद्रायन यांनी म्हटलं आहे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प अफगाणिस्तान आणि इराकमधून पंधरा जानेवारीपर्यंत अमेरिकी सैन्य कमी करण्याच्या विचारात आहेत असं अमेरिकी संरक्षण मंत्री क्रिस्टोफर मिलर यांनी मंगळवारी जाहीर केलं नंतर व्हाइट हाऊसचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार रॉबर्ट ओब्रायन यांनी सांगितलं की ट्रम्प मे महिन्यापर्यंत इराण इराक देशांच्या सीमेवरील उर्वरित सैन्य देखील काढून घ्यायच्या विचारात आहेत सध्या इराकमध्ये अमेरिकेचे तीन हजार सैनिक आहेत छत्तीसगडमध्ये नक्षलवादाचं निर्मूलन करण्यासाठी सरकारला शरण आलेले माओवादी मदत करत आहेत जगदलपूर इथं नुकत्याच पार पडलेल्या पदवीदान समारंभात दोनशे तरुणांना प्रशिक्षण देऊन कॉन्स्टेबल म्हणून नेमण्यात आलं यातील निम्मे तरुण हे शरण आलेले माओवादी आहेत अतिरेकी हल्ले थोपवण्यात या तरुणांची खूप मदत होत आहे असं बस्तर भागाचे पोलीस महानिरीक्षक सुंदर राज यांनी सांगितलं दिवाळीनंतर महाराष्ट्रात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढताना दिसत आहे या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी काल राज्यातील जनतेशी संवाद साधला कोरोनावरील लस यायला अजून काही सुरू होत आहेत कोविड एकोणीस रोगाच्या प्रसारामुळे मार्च महिन्यापासून सर्व विद्यापीठं आणि महाविद्यालयं बंद होती कोविड एकोणीस संकटाच्या काळात औद्योगिक जगतातील मनुष्यबळ व्यवस्थापकांचं योगदान महत्वपूर्ण आहे असं मत राज्यसभेचे खासदार डॉक्टर विनय सहस्रबुद्धे यांनी काल महाराष्ट्रात पुणे इथं व्यक्त केलं नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ पर्सनल मॅनेजमेंटच्या वतीनं आयोजित कोविड एकोणीसचा मनुष्यबळ विकास आणि व्यवसाय शाश्वततेवर झालेला परिणाम या विषयावरील संशोधन ग्रंथाचं प्रकाशन सहस्रबुद्धे यांच्या हस्ते झालं त्यानंतर ते बोलत होते मनुष्यबळ व्यवस्थापन क्षेत्राचा उल्लेख ह्युमन रिसोर्स ऐवजी ह्युमन रिलेशन असा करणं गरजेचं आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं कोणत्याही आपत्तीच्या काळात समाज जीवनात जे बदल होतात त्या बदलांकडे आणि समस्येवरील उपाययोजनांकडे गांभीर्यानं बघण्याची गरज आहे असं ते म्हणाले एटीपी टेनिस स्पर्धेत रशियाच्या डॅनिल मेदवेदेव यानं ऑस्ट्रियाच्या डोमिनिक याला हरवत आपल्या कारकिर्दीतलं सर्वात मोठं विजेतेपद पटकावलं पत चार सहा सात सहा सहा चार अशा त्याने दोन तास त्रेचाळीस मिनिटात जेतेपद पटकावलं पत मद्वदेवनं पाच वेळा विजेता ठरलेल्या नोवाक जोकोविच तसंच जगातला दुसरा सर्वोत्कृष्ट खेळाडू राफेल नदालला गेल्या आठवड्यात हरवलं मेदवेदेव हा फेडेक्स एटीपीच्या मानांकनातील सर्वोत्कृष्ट तीन खेळाडूंना हरवणारा पहिला खेळाडू ठरला बंगालच्या उपसागरात मध्य आणि दक्षिण दिशेला निर्माण झालेल्या कमी दाबाचा पट्टा आज तीव्र होण्याची शक्यता आहे त्यामुळे येत्या चोवीस तासात त्याचं वादळात रुपांतर होऊन बुधवारी पुदुच्चेरीमधील कराईकल आणि उत्तर तामिळनाडूमधील ममलापुरम यांच्या दरम्यान किनाऱ्याला धडकण्याची शक्यता वर्तवली आहे वादळात रुपांतर झाल्यानंतर त्याला निवार हे नाव देण्यात येईल महाराष्ट्रात आकाश अंशतः ढगाळ असलं तरी काल सर्वत्र हवामान कोरडं होतं आज आणि उद्याही ते तसंच राहील अशी अपेक्षा आहे परवापासून पुन्हा विदर्भात तुरळक ठिकाणी किरकोळ पाऊस अपेक्षित आहे राज्यातलं कमाल आणि किमान तापमान सरासरीपेक्षा जास्तच आहे त्यात इतक्यात फारसा बदल संभवत नाही अरबी समुद्रावर गती वा... नावाचं चक्रीवादळ तयार झालं आहे पण ते आफ्रिकेत सोमालियाच्या दिशेनं जाणार आहे शेवटी पुन्हा ठळक बातम्या हवामान बदलामुळे निर्माण होणाऱ्या आव्हानांचा सामना करण्यासाठी समग्र दृष्टिकोन हवा पंतप्रधानांचं मत पॅरिस करारातून बाहेर पडल्यानंतर अमेरिकेनं इतर देशांपेक्षा सर्वात कमी प्रदूषण केल्याचा डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा काँग्रेस नेत्यांमधील पंचतारांकित संस्कृतीमुळे अलीकडील निवडणुकीमध्ये पक्षांचा पराभव झाल्याचा गुलाम नबी आझाद यांचा आरोप आणि एटीपी टेनिस स्पर्धेत रशियाचा डॅनिल मेदवेदेव अजिंक्य याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत रहा आकाशवाणी नमस्कार